नव्वद वर्षांपूर्वीचा काळ, जेव्हा चित्रपटातून अभिनय करणं तर दूर, पण एखादी महिला पाचवारी साडी नेसून घराबाहेर पडणं हे देखील धाडसाचं काम होतं. अशी महिला जर रस्त्याने जात असेल तर इतर महिला घराचे दार किलकिले करून त्या महिलेकडे कुतूहलाने पाहत असायच्या. गोल पातळ नेसून बाहेर पडणारी महिला म्हणजे त्यांच्या दृष्टीने कुतूहलाचा आणि औत्सुक्याचा विषय असायचा. या काळात रुपेरी पडद्यावर चक्क स्विमिंग सूट घालून यमुना जळी खेळू खेळ हे गाणं म्हणत धमाल उडवून देणाऱ्या गायिका व बिनधास्त अभिनेत्री Meenakshi Shirodkar यांचा जन्म अकरा ऑक्टोबरचा. एकोणीसशे अडोतीसमध्ये Brahmachari या चित्रपटात स्विमिंग सूट घालणाऱ्या त्या भारतीय चित्रपटसृष्टीतील पहिल्या अभिनेत्री होत्या. या प्रयोगाने त्यांनी प्रेक्षकांना आश्चर्यचकित तर केलं, पण त्या काळातील पुराणमतवाद्यांना आव्हान दिलं होतं. Devata, ब्रँडीची बाटली, Lapand, घर की राणी आणि अमृत या चित्रपटांसाठी त्या ओळखल्या जातात. Meenakshi Shirodkar ही एक प्रतिष्ठित अभिनेत्री होती. मूळ गाव गोव्यातील पेडणे असणाऱ्या रत्ना पेडणेकर यांचा जन्म अकरा ऑक्टोबर एकोणीसशे सोळाला हैदराबाद येथे राहणाऱ्या एका मराठी कुटुंबात झाला. बालपणापासूनच त्यांना संगीत आणि गायनामध्ये रस होता. त्यामुळे वडिलांनी त्यांना भारतीय शास्त्रीय संगीताचं प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली. खासाहेब उस्ताद भुर्जी खाँ आणि गोविंद बुवा शाळीग्राम यांच्याकडे त्यांनी संगीताचे धडे घेतले होते. त्यांचं शालेय शिक्षण मुंबईच्या राममोहन विद्यालयात झालं. एकोणीसशे पस्तीसमध्ये आकाशवाणीवर नभोनाट्य व गायन करून त्यांनी आपल्या व्यावसायिक जीवनाचा शुभारंभ केला होता. एकोणीसशे छत्तीसमध्ये त्यांचा डॉक्टर शिरोडकर यांच्याशी विवाह झाला. लग्नानंतर त्यांना हंस चित्रचे एक मालक आणि प्रसिद्ध छायाचित्रकार पांडुरंग नायक यांनी चित्रपटात अभिनय करण्याविषयी विचारलं. सुरुवातीला त्यांनी नकार दिला होता, पण डॉक्टर शिरोडकर यांनी प्रोत्साहन दिल्यानंतर त्यांनी होकार देत सिनेसृष्टीत पाऊल ठेवलं. हंस चित्रने Brahmachari या चित्रपटासाठी त्यांच्याशी महिना अडीचशे रुपयांवर करार केला. मास्टर विनायक यांच्यासोबत Brahmachari मध्ये त्यांनी गायलेल्या यमुना जळी खेळू खेळ या गाण्यात स्विमिंग सूट घालणे तसेच त्यांनी केलेली केशरचना यावर जोरदार टीका झाली. असं असूनही त्या धाडसी प्रतिभेमुळे त्या सिनेरसिकांमध्ये ओळख मिळवण्यात यशस्वी ठरल्या. याच चित्रपटाच्या वेळी चित्रपटाचे लेखक आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांनी त्यांना मीनाक्षी हे स्क्रीन नेम त्यांच्या भावपूर्ण डोळ्यांमुळे दिलं होतं. विनायक यांच्या दिग्दर्शनाखाली ब्रँडीची बाटली या चित्रपटात त्यांनी काम केलं. या चित्रपटात दामूअण्णा मालवणकर यांच्याबरोबर त्यांनी काँग्रेस सेवा दलातील तरुणीची भूमिका साकारली होती. मास्टर विनायक यांच्यासोबत Meenakshi Shirodkar यांची पडद्यावरची जोडी मराठी चित्रपटसृष्टीतील सर्वाधिक मागणी असलेल्या लोकप्रिय जोडींपैकी एक होती. त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये एकत्र अभिनय साकारला. त्यांच्या उल्लेखनीय चित्रपटांमध्ये Devata, ब्रँडीची बाटली, Brandy Ki Botal, Lapandav, अर्धांगी, घर की राणी, अमृत, जवानी, माझे बाळ, रामशास्त्री, पन्नादाई, संगम, अमानत, चिमुकला संसार आणि सुभद्रा या चित्रपटांचा समावेश आहे. त्यांनी चाळीसच्या दशकाच्या मध्यापासून ते पन्नासच्या दशकाच्या सुरुवातीपर्यंत चित्रपटसृष्टीतून विराम घेतला होता. त्यानंतर त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये चरित्र तर कधी काहींमध्ये छोट्या भूमिका साकारल्या. एकोणीसशे साठ आणि एकोणीसशे सत्तरच्या दशकात Meenakshi Shirodkar यांनी सात समुंदर पार, सबका उस्ताद आणि तीन सरदार यासह स्पाय इन गोवा आणि उस्ताद या चित्रपटांमधून अभिनयाची संस्मरणीय कामगिरी सुरूच ठेवली. चित्रपटासह Meenakshi Shirodkar यांनी अनेक नाटकांमध्ये देखील भूमिका केल्या आहेत. एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे पंच्याहत्तर या काळात नूतन संगीत नाटक मंडळीद्वारे मराठी रंगभूमीवर मृच्छकटिक, मानापमान आणि एकच प्याला या संगीत नाटकांमध्ये अभिनय साकारला. सत्तरच्या दशकात मध्यंतरात त्यांनी चित्रपटातून अभिनय करणं बंद केलं. त्यांनी एकूण पंधरा मराठी व नऊ हिंदी चित्रपटांमधून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. तसेच एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे पंच्याहत्तर या कालावधीमध्ये सुमारे बारा संगीत नाटकांमधून अभिनय साकारला. या धाडसी व प्रभावशाली अभिनेत्रीने तीन जून एकोणीसशे सत्त्याण्णवला वयाच्या ऐंशीव्या वर्षी या इहलोकाच्या पडद्यावरून एक्झिट घेतली. त्यानंतर त्यांच्या नाती नम्रता शिरोडकर आणि शिल्पा शिरोडकर यांनी बॉलिवूडमध्ये अभिनेत्री होत अभिनयाची परंपरा पुढे नेली. Meenakshi Shirodkar यांची नात शिल्पा शिरोडकर आता पन्नास वर्षांची झाली आहे. शिल्पाने दोन हजार दहामध्ये बारूद या चित्रपटातून शेवटचं मोठ्या पडद्यावर काम केलं होतं. बऱ्याच काळापासून शिल्पा बॉलिवूडपासून दूर आहे. एकोणतीस वर्षापूर्वी एकोणीसशे नव्वदमध्ये रिलीज झालेल्या किशन कन्हैया या चित्रपटात ती बोल्ड अवतारात दिसली होती. एवढ्या वर्षात शिल्पाच्या लुकमध्ये खूप फरक झाला आहे. आता तिचं वजन देखील बरंच वाढलं आहे. शिल्पा शिरोडकरने अनिल कपूरची मुख्य भूमिका असलेल्या किशन कन्हैया या चित्रपटातून ओळख निर्माण केली. एकोणीसशे एकोणनव्वद साली मिथुन चक्रवर्ती आणि रेखा यांची प्रमुख भूमिका असलेला भ्रष्टाचार तिचा पहिला चित्रपट होता. त्यात तिने एका आंधळ्या मुलीची भूमिका साकारलेली आहे. पण तिला प्रसिद्धी मिळाली ते किशन कन्हैयामधून. या चित्रपटानंतर शिल्पाने कधीही मागे वळून पाहिलं नाही. या चित्रपटात तिने बोल्ड सीन दिले होते. त्यातले राधा बिना या गाण्यात ती पारदर्शक साडी नेसली होती. एकीकडे शिल्पाला चांगले ऑफर्स येत होते तर दुसरीकडे तिचं वजन तिच्या करिअरच्या आड येत होतं. पण शिल्पाने तिच्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली. फारच कमी लोकांना माहीत असावं, शाहरुख खान आणि मनीषा कोईराला यांच्या दिल से या चित्रपटातील छैया छैया या गाण्यासाठी शिल्पाची निवड झाली होती. मलायका जागी शिल्पा त्या गाण्यात ठुमके लावणार होती. पण शिल्पाच्या वाढलेल्या वजनामुळे तिच्या हातातून ती संधीच गेली.
अकरा जुलै दोन हजार रोजी शिल्पानं यू के येथील बँकर अपरेश रणजितसोबत लग्न केलं. तिला एक मुलगी असून तिचं नाव आहे अनुष्का. दोन हजार साली ती लंडनमध्ये शिफ्ट झाली, पण आईवडिलांच्या निधनानंतर ती पुन्हा मुंबईला आली. शिल्पा शिरोडकरने ऑरेंज ट्री या नावाने प्रोडक्शन कंपनी सुरू केलेली आहे. त्या अंतर्गत तिने सौ शशी देवधर या चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. शिल्पाने अभिनेत्री म्हणून मिथुन चक्रवर्तीसोबत नऊपेक्षा अधिक चित्रपटात काम केले. त्यामध्ये हिटलर, भ्रष्टाचार, रंगबाज, अपने दम पर, जीवन की शतरंज, स्वर्ग यहाँ नर्क यहाँ, त्रिनेत्र आणि पाप की कमाई या चित्रपटांचा समावेश आहे. शिल्पाने दोन हजार तेरा साली छोट्या पडद्यावरून अभिनय क्षेत्रात कमबॅक केलं होतं. एक मुठ्ठी आसमान या मालिकेत तिने महत्त्वाची भूमिका वठवली होती. त्यानंतर तिने स्टार प्लस शो सिलसिला प्यार कामध्येही काम केलं होतं. एका मुलाखतीत ती सांगते, मी दहावी फेल आहे आणि मला त्याचा कधीच पश्चाताप झाला नाही. मी अगदी सुरुवातीपासूनच शिक्षणात फार कच्ची होते, त्यामुळे मी ॲक्टिंग करिअर निवडलं. पण विदेशात गेले तेव्हा तिथे शिक्षणाचं महत्त्व कळलं. जर मी शिकले असते तर तिथेही जॉब करू शकले असते. पूर्वाश्रमीची मिस इंडिया आणि बॉलिवूड अभिनेत्री नम्रता शिरोडकर आणि शिल्पा शिरोडकर दोघीही सख्या बहिणी आहेत. नम्रताने साऊथ अभिनेत्याबरोबर लग्न केलं आहे. नम्रता शिरोडकरची दोन हजार साली तेलुगू फिल्म वामसी दरम्यान साऊथ स्टार महबूबसोबत ओळख झाली होती. त्यानंतर एकमेकांना डेट केल्यानंतर दोन हजार पाच साली त्यांनी विवाह केला. महेश बाबू नम्रतापेक्षा तीन वर्षांनी लहान आहे. नम्रता आणि महेश यांना आता दोन मुलं आहेत. नम्रता हैदराबाद येथे वास्तव्यास आहे. दिल ही तो है, आंखें, खुदा गवाह, गोपी किशन, हम है बेमिसाल, बेवफा, मृत्युदंड, दंडनायक आणि गजगामिनी या चित्रपटांमध्ये भूमिका साकारलेल्या आहेत. आणि या दोघी बहिणी आता Meenakshi Shirodkar यांचा वारसा चालवत आहेत. शिल्पा आणि नम्रताला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.